नांदेड येथील तामसा येथे पोलीस ठाणे अंतर्गत येणारा येवली तांडा येथे लग्नाचे आमिष दाखवून वडिलांचे छत्र हरवलेल्या 17 वर्षीय युवतीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. 44 वर्ष इसमावर तामसा पोलीस स्टेशनद्वारे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 24 जुलैपासून आतापर्यंत तिच्यावर लैंगिक अत्याचार होत होता. त्यातून तिला मुलगी सुद्धा झाली. त्यानंतर त्या इसमाने त्या पीडित तरुणीसोबत लग्न केले. पीडितेच्या तक्रारीवरून तमसा पोलीस स्टेशनमध्ये त्या इसमावर पॉस्को गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे तामसा शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
सर, नेमकं काय प्रकरण पोस्को ऍक्टचा गुन्हा दाखल झालेला आहे आपल्या तामसा पोलीस स्टेशन?
सदरची घटना ही 10/7/2024 रोजीची असून सदर गुन्ह्यातील पीडित मुलगी ही 16/4/2025 रोजी पोलीस स्टेशनला आल्यानंतर ती विचारपूस केली असता सदर मुलीने तिच्या तक्रारीमध्ये 10/7/2024 रोजी अमरसिंग आडे राहणार येवली तांडा याने तिच्यासोबत लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले अशा प्रकारची तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 75/2025 कलम 64 भारतीय न्यायसंहिता, त्याचप्रमाणे 4 व कलम 6 बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक अधिनियम या कायद्यान्वये तात्काळ सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीचा शोध चालू आहे. सदर गुन्ह्यातील पीडित मुलीस जन्मलेली मुलगी हिची तब्येत खराब असल्याने सदरची पीडित मुलगीची मुलगी ही विष्णुपुरी शासकीय हॉस्पिटल नांदेड या ठिकाणी उपचार घेत आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील पीडित मुलीस जास्त गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करण्यास संधी मिळालेली नाही. जसे तिच्या मुलीचे उपचार होतील आणि त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करून सदर गुन्ह्यातील आरोपीस तात्काळ अटक करण्याची व लवकरात लवकर तपास पूर्ण करून मुदतीच्या आत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे.
यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर स्थित निवासस्थानी भेट घेतली. त्यावेळी गडकरी यांनी क्षणाचाही विलंब न लावता शासनाच्या OTI अंतर्गत अत्याधुनिक पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटचे काम करून भुयारी गटार, अंडरग्राऊंड ट्रेन, रस्त्याच्या दुतर्फा सौंदर्यीकरण, रस्त्याच्या दोन्ही बाजूने ज्यादा व्हॅटचे सोलार पथदिवे, रस्त्यालगत स्वतंत्र स्वच्छतागृहांची निर्मिती करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचा आदेश केंद्रीय रस्ते विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना नितीन गडकरी यांनी दिलाय.
MPSCच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मूलभूत मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं करावं लागत आहेत. हे चित्र अत्यंत निराशजनक असून एकीकडे कोट्यावधींच्या जाहिरातीमधून तरुणांना बेरोजगारी मुक्त राज्याचं असं स्वप्न दाखवायचं आणि दुसरीकडे त्यांचं भविष्य घडवणाऱ्या सगळ्या वाटा बंद करून टाकायच्या. हाच दुपट्टीपणाचा खेळ भ्रष्टयुक्त सरकार राज्यातील तरुणाईसोबत खेळत आलाय. MPSCच्या मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी अधिक वेळ मिळावा, एकत्रित परीक्षेसाठी जागा वाढ व्हावी आणि स्पर्धा परीक्षेतील प्रक्रियेला पारदर्शक ठेवा या मागण्यांसाठी हे आंदोलनं होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 17 एप्रिल रोजी संविधान चौक यवतमाळ येथे गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अविस्मरणीय भेट ही नाटिका सावित्रीच्या लेकी या ग्रुपकडून सादर करण्यात आली आहे. लेखन दिग्दर्शन शुभांगी लिहितकर यांचे होते. कर्मयोगी गाडगे महाराजांचे आणि बाबासाहेबांचे जीवन उलगडून सांगणारी आणि लोकांचे मन भारावून टाकणारी नाटिका सादर करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. संजय निरुपम यांनी मी ठाकरे शिवसेनेच्या लोकांना सांगू इच्छितो की ठाकरे गट स्वतःच कृत्रिम झालाय असे म्हणत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वक्फ बोर्ड कोर्ट यावर सुद्धा त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शिवाय हिंदी सक्ती आणि अशा अनेक विषयांवर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पहिला विषय म्हणजे सुप्रीम कोर्ट मध्ये जो वक्फ कायद्यावर सुनवाई चालू आहे त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टनी जो एक मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि केंद्र शासनाकडून एक प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही तुमचे मंदिरचे ट्रस्टमध्ये बिगर हिंदूला सदस्य बनवणार का? हा प्रश्नच एकदम चुकीचा आहे. कारण असं आहे की वक्फ बोर्ड आणि मंदिर याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या पॅरलल नाही आहे. वक्फ बोर्ड एक नॉन रिलिजियस ऑर्गनायझेशन आहे, स्टॅच्युटरी बोर्ड आहे आणि कायद्याप्रमाणे स्थापित एक संस्था आहे. मंदिर बोर्ड, मंदिर ट्रस्ट म्हणजे मंदिरच्या पॅरलल मस्जिदचा ट्रस्ट असतो, मंदिर प्रबंधन समिती आणि मस्जिद इंतजामिया कमिटी.
तर मस्जिद इंतजामिया कमिटीमध्ये कोणीही सांगत नाही की त्याच्यामध्ये तुम्ही नॉन मुस्लिमला मेंबर करा. त्याचप्रमाणे जो मंदिर प्रबंधन समिती असतो त्याच्यामध्ये पण फक्त आणि फक्त हिंदू मेंबर असतात. तो हा जो सुप्रीम कोर्टचा एक प्रश्न आहे तो चुकीचा प्रश्न आहे. दुसरा विषय म्हणजे त्यांनी सांगितलेला आहे की जो नवीन वक्फ बोर्ड तुम्ही गठीत करण्याची तयारी करतात त्या गठीत करू नका, त्याच्यामध्ये नवीन मेंबर तुम्ही अपॉइंट करू नका. तिसरा विषय आहे जो वक्फ बाय युजरमध्ये वक्फ जी प्रॉपर्टी जो वापरले जात आहेत त्याच्यावर तुम्ही काही आता निर्णय घेऊ नका. लोकांना असा वाटतो की वक्फ कायद्यावर सुप्रीम कोर्टनी स्टे लावलेला आहे, असा होत नाही, असा हा खरा नाही आहे. खरं काय आहे, जेव्हा कुठल्याही विषय न्यायालयामध्ये जातो तो न्यायालय प्रविष्ट होऊन जातो, म्हणजे तो सबज्युडिस होऊन जातो आणि जोपर्यंत न्यायालयाकडून एक फायनल डिसिजन येत नाही तोपर्यंत तो एक सबज्युडिस मॅटर असतो आणि त्याच्यावर काही ऍक्शन कायद्याप्रमाणे कोणीही सरकार घेऊ शकत नाही. असा एक आमच्याकडे न्यायिक प्रक्रिया आहे आणि या न्यायिक प्रक्रियेचा आम्ही सन्मान करतो. वक्फ बोर्ड बद्दल सुप्रीम कोर्टमध्ये जे काही सुनवाई चाललेली आहे ते चालू राहायला पाहिजे. 7 दिवसात केंद्र शासनाकडून एक जवाब देण्याची एक मुद्दत सुप्रीम कोर्टने दिलेला आहे आणि त्या मुद्दतचा आम्ही सन्मान करतो आणि केंद्र शासनाकडून लवकरात लवकर जे काही सुप्रीम कोर्टचे माननीय न्यायाधीश च्या मनात जे प्रश्न आहेत ते प्रश्नाचा उत्तर आम्ही देणार. आम्ही स्पष्टपणे सांगतो, वक्फ बोर्ड म्हणजे जो नवीन कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे आम्ही कुठल्याही वक्फची जमीनवर कब्जा करण्याची काहीही कोणाचीही इच्छा नाही आणि या कायद्यामध्ये अशी काही तरतूद पण नाही. दुसरा, जे काही विवादित विषय आहे त्याच्यावर एक ट्रिब्युनल होईल आणि ट्रिब्युनलमध्ये एक निर्णय होईल. आणि तिसरा विषय आहे की धार्मिक स्वतंत्रताचा जो एक अधिकार आहे, हक्क आहे संविधानामध्ये, आमच्या घटनामध्ये, त्या हक्काचा कुठल्या प्रकारचा उल्लंघन वक्फ कायदा प्रमाणे होत नाही. कारण वक्फ म्हणजे एक धार्मिक संघटन नाही, या बिगर धार्मिक संघटन आहे. वक्फ म्हणजे एक शासकीय संघटन आहे ज्याला स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट तर्फे फंड पण जातो, काहीतरी पैसे पण देतात. यासाठी तो संविधान आणि घटनाची जो व्यवस्था आहे, जो तरतूद आहे, त्याच्या कुठल्या प्रकारचा उल्लंघन या कायद्यामध्ये नाही झालेला आहे. आता आम्ही ठामपणे सांगतो हा विषय. आणि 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 सुप्रीम कोर्टमध्ये जे काही चाललेले आहे सुनवाई, त्या सुनवाईवर आम्हाला भरोसा आहे आणि त्या भरोसाप्रमाणे आम्ही पुढे जाणार. दुसरा विषय म्हणजे हिंदी.
महाराष्ट्र शासनाने एक जो नव्या आमच्या राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे ते लागू केलेली आहे आणि त्या शिक्षण धोरणप्रमाणे आता महाराष्ट्रात पहिली पासून पाचवी पर्यंत सर्व मुलांना, जे मराठी आहेत, गैर मराठी आहेत, महाराष्ट्रात राहणारे सर्व मुलं आणि मुलींना मराठी, हिंदी आणि इंग्रजी या अनिवार्यता शिकला पाहिजे असा एक व्यवस्था आहे. याच्यामध्ये काही चूक नाही, काही गैर नाही. मराठीची अनिवार्यता अक्षुण्ण राहिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शिक्षण पद्धतीमध्ये प्रत्येक मुलांना मराठी अनिवार्य शिकला पाहिजे ही व्यवस्था आहे. हिंदी म्हणजे एक संपर्क भाषा आहे राष्ट्रीय देशात. तो आमचे मराठी मुलं आणि मुली हिंदी शिकून संपूर्ण देशात एक अभिव्यक्त करू शकतात, कम्युनिकेट करू शकतात. यासाठी बेसिक हिंदीची नॉलेज त्यांना झाला तर काही त्याच्यामध्ये काही गैर नाही होईल. याचा ज्याप्रमाणे विरोध होत आहे आणि मला बडा आश्चर्य वाटतो की इंग्रजीची जो अनिवार्यता आहे त्याच्यावर एतराज नाही आहे. इंग्रजी म्हणजे एक परदेशी भाषा आहे आणि त्या भाषाचा आम्ही सन्मान करतो. आमचे मराठी मुलं जेव्हा इंग्रजी शिकणार तेव्हा ते ग्लोबली संपूर्ण जगात जाऊन कम्युनिकेट करू शकतात. ही ताकद नवीन शिक्षण नीती, शिक्षण धोरण तर्फे मराठी मुलांना दिलं जात आहे. पण
राज्य सरकारने येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या भाषाविषयक धोरण अभ्यासक्रमात हिंदी भाषा अनिवार्य केल्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मलबार हिल विधानसभेच्या वतीने शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी ग्रांट रोड भाजी गल्ली येथे महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयाच्या प्रती फाडून त्यांची होळी करत निदर्शने काढण्यात आली आहेत. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात मनसेकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. सरकारकडून हिंदी भाषेच्या अनिवार्यतेसंदर्भात आलेल्या GR विरोधात मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून दादर येथे त्यांनी प्रत्यक्ष GR जाळत आपला विरोध नोंदवलाय. भाषिक तणावाच्या पार्श्वभूमीवर मनसेने पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा लावून धरलाय.
महाराष्ट्र सरकारने किंवा दिल्लीतनं जो आलेला जो GR आहे, आता 2-3 दिवसापूर्वी संपूर्ण शाळेमध्ये हिंदी भाषा ही तिसरी सक्तीची करण्याकरता जो GR आलाय, याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राज ठाकरे साहेबांचं कालच पत्र आलं आणि माननीय राज ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलंय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पूर्णतः विरोध या गोष्टीला आहे.
कोण आहे? अच्छा, ओके.
आणि म्हणून आज त्याचा एल्गार किंबहुना आज त्याचा विरोध दर्शवण्याकरता आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलनाला सुरुवात करेल. आणि ती पहिली सुरुवात म्हणून हा जो GR आहे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेतर्फे आम्ही जे आता आंदोलन केलं की सरकारने काढलेला हा जो GR आहे, हा GR आता आम्ही नुकताच जाळण्यात आलेला आहे आणि या GRचा संपूर्णतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करतं. आणि एवढंच नाही तर हा संपूर्ण महाराष्ट्राच्या मराठी जनतेचा अपमान देखील आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण मराठी जी जनता आहे, किंबहुना साहित्यिक काही असतील, काही लोक जी प्रतिष्ठित असतील, या सगळ्यांना आम्ही आमच्या या आंदोलनामध्ये समाविष्ट करून निश्चितपणे हे किती चुकीचं आहे हे दाखवणं आता या महाराष्ट्र जनतेला गरजेचं आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून हा GR आपल्या समोरच मी फाडतो आणि नुकताच जाळून देखील टाकण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे हा कामगार सेनेतर्फे जाहीर निषेध करून हा GR
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती.
नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार.